श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरण सुरुवात करते. संपूर्ण वर्षात असे काही योग येतात जे अतिशय शुभ, पुण्य आणि फलदायी ठरत असतात. मराठी वर्षातील अनन्यसाधारण महत्त्व असलेला चातुर्मास सुरू आहे. चातुर्मासातील पहिलाच जो योग असतो तर तो म्हणजे गुरुपुष्यामृत योग. आणि बघा, जुलै महिन्यात जुळून आलेल्या गुरुपुष्यामृत योग हा पंचवीस जुलैला होता. त्यामध्येच आता ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा गुरुपुष्यामृत योग तयार झालेला आहे. हा एकवीस ऑगस्ट या दिवशी गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो तयार झालेला आहे. गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, तर अशुभतेपासून वाचवण्यासाठी गुरुपुष्यामृत योग श्रेष्ठ असे मानले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्र आले तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. हा योग सर्व कार्यांसाठी शुभ समजला जातो. या योगावर सोने खरेदी केले असता त्यांची वृद्धी होते अशी मान्यता आहे. त्यामुळे या योगानिमित्त सोने खरेदीसाठी ग्राहक मोठ्या प्रमाणावरती ख गर्दी करतात. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय शुभ असल्यामुळे या मह दिवसाचे महत्त्व हे दुपटीने वाढले जाते. गुरुपुष्यामृत योगात लक्ष्मी देवीचे विशेष पूजन केले जाते. या दिवशी केलेले लक्ष्मीपूजन अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. या दिवशी हाती घेतलेल्या कामांमध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवीची मनोभावे पूजा करणे शुभ आणि फलदायक मानले जाते. असे म्हटले जाते की गुरुपुष्यामृत योग हे पूजा, तंत्र, मंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. गुरुपुष्य योग दिनी गुरुमंत्र घेणे उत्तम असते. गुंतवणुकीसाठी हा योग फायदेशीर असा ठरला जातो. गुरुपुष्यामृत योग हा वारंवार तयार होत नाही. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येते त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. गुरुवारी धार्मिक कार्य करणे उत्तम मानले जाते आणि पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या कार्यांसाठी अत्यंत शुभ मानले जाते. पुष्याचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. आणि पुष्याचे आधीचे नाव असते तिथ्य. याचा अर्थ आहे सुंदर, सु शुभ, सुख संपदा देणारा. त्याचबरोबर पुष्य नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी मानले जाते. ऋग्वेदात पुष्य नक्षत्राला तीक्ष्ण म्हणजेच मंगलदायी आणि मांगलिक तारा असेही म्हणतात. आपण जीवनात यशाच्या प्राप्तीसाठी गुरुपुष्यामृत योगदिनी कोणत्याही नवीन कार्याचा आरंभ केला असता नव्या व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास मोठे यश प्राप्त होते. अन्य कोणत्याही कामासाठी हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाहीत, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले जाते. या दिवशी तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता, नवीन घरांची खरेदी करू शकता. व्यापारात आणि व्यवसायात या संबंधित तुम्ही जे काही महत्त्वाची कामं आहेत तर ती करू शकता. अडकलेले पैसे परत मिळवण्याच्या योजनेवर काम करू शकता. पैशांच्या संबंधित काही समस्या असतील तर पुष्यामृत योगामध्ये देवी लक्ष्मीची पूजा करावी. गुरुपुष्यामृत योगात लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती होत असते. अशा ह्या अनेक छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती करायचे असतात. पण त्याचबरोबर या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय देखील करायचा आहे.
तर आपल्याला आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. यामुळे काय होईल तर तुम्ही हा उपाय केला तर शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, सात पिढ्यांचं आपलं दारिद्र्य संपून मनातील आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील, अखंड लक्ष्मी नांदेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता बघा, गुरुपुष्यामृत योग हा एकवीस ऑगस्ट रोजी आहे. हा योग सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांपासून सुरू होऊन बावीस ऑगस्टच्या रात्री बारा वाजून आठ मिनिटांपर्यंत असेल. म्हणजे संपूर्ण दिवस हा योग जो आहे तर तो असणार आहे. हा योग खरेदीसाठी विशेष असतो, त्यामुळे जर काही खरेदी करायची असेल तर या योगामध्ये नक्कीच खरेदी करू शकता. शुभ मुहूर्त बघण्याची वेळ नाहीये, कोणत्याही मुहूर्तामध्ये जाऊन तुम्ही हा जे काही वस्तूंची तुम्हाला खरेदी करायची असेल त्या वस्तूंची खरेदी तुम्ही करू शकता. असं म्हणतात की पुष्य नक्षत्रावरतीच देवीचा जन्म झालेला होता, त्यामुळेच लक्ष्मी देवीला पुष्य नक्षत्र हे अतिशय प्रिय आहे. आणि ज्यावेळेस पुष्य नक्षत्र पडतं त्यावेळेस देवी लक्ष्मी या पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात. त्यामुळे पृथ्वी तलावरती जी लक्ष्मी तत्व असतात तर ते जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आणि गुरुवारी सुद्धा आपण भगवान विष्णूंसोबत देवी लक्ष्मीचं पूजन करत असतो. ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हा उपाय करतो त्यावेळेस त्याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्या झाडा झुडपांमध्ये दैवी शक्ती ह्या निवास करत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण बेल असेल, पिंपळ असेल, वड असेल अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची पूजा जी आहे तर ती करत असतो. आणि या झाडांची पूजा केल्यामुळे साक्षात देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. तर आपल्या घरामध्ये आपल्याला ह्या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, गुरुपुष्यामृत योगावरती सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. आपली रोजची आंघोळ करून घ्यायची आहे, रोजची देवपूजा करायची आहे, घराची व्यवस्थितपणे साफसफाई स्वच्छता करून घ्यायची आहे, धूप दीप अगरबत्ती करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, श्रावण महिना चालू आहे, त्याचबरोबर गुरुवार आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची पूजा करत असतो, गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा करत असतो आणि चातुर्मासामध्ये भगवान शिवशंकर आणि त्याचबरोबर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची जर आपण या गुरुपुष्यामृत योगावरती पूजा केली तर याचे खरंच खूप चांगले फायदे जे आहेत तर ते बघायला आपल्याला मिळतील. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या कष्टाचं मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल. एखादा शत्रू आहे तो तुमचा ओळखीचा असेल किंवा अनोळखी असेल, या शत्रूमुळे तुम्हाला खूप त्रास होत आहे, तुमची प्रगती थांबून गेलेली आहे, आपल्या आजूबाजूला असे काही जळाऊ प्रवृत्तीचे लोक असतात ना, त्यांना आपली झालेली प्रवृ प्रगती जी आहे तर ती बघवत नाही. त्यामुळे आपल्या मुलांची, घराची, पतीची कुठेतरी प्रगती थांबून जाते. आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असतात, मग त्या धनप्राप्ती, नोकरीप्राप्ती, लग्नासंबंधीच्या असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल, ज्या काही आपल्या इच्छा असतात ना, तर त्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये किंवा संध्याकाळी तुम्हाला ज्या वेळेत टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करा. या उपायासाठी तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे बेलाचं झाड असेल त्या बेलाच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. आता जर बेलाचं झाड नसेल तर बेलाचं एखादं पान जे आहे तर ते तुम्ही इथे विकत जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. बेलाच्या झाडापाशी गेल्यानंतर तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे आणि बेलाच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते तोडून तुम्हाला तुमच्या घरी आणायचं आहे. जर परत सांगते, जर तुमच्याकडे झाड नसेल तर विकत आपल्या आजूबाजूला पूजेचं भांडार असतं तर तिथे फुलं पानं विकण्यासाठी ठेवलेले असतात, तर तिथून एक पान तुम्ही ते विकत घेऊन यायचं आहे. त्यानंतर देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे, कुंकू घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर थोडीशी हळद घ्यायची आहे, दोघं एकत्र करायचे आहेत. त्यानंतर एखाद्या काडीच्या साहाय्याने तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जी काही इच्छा असेल एका शब्दामध्ये त्या पानावरती लिहायची आहे. बेलाचं पान घेताना ते कुठेही तुटलेलं, फुटलेलं, खराब झालेलं असं अजिबात नको. आता बेलाच्या पानाला तीन पानं एकत्र असतात तर त्या तिन्ही पानांवरती तुम्हाला तुमची इच्छा एका शब्दात लिहायची आहे. आता सपोज तुम्हाला पैशांची अडचणी असेल तर तुम्ही धन, धन आणि धन असं प्रत्येक पानावरती लिहा, धन धन धन. त्यानंतर जर तुमची एखादी इच्छा आहे नोकरी प्राप्ती तर नोकरी, नोकरी आणि नोकरी, किंवा लग्न जमत नसेल तर लग्न, लग्न, लग्न असं शत्रू जर तुम्हाला त्रास देत असेल तर शत्रुशमन, शत्रुशमन, शत्रुशमन अशा पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर हे पान आपल्या उजव्या हातावरती ठेवून त्यावरती डावा हात तुम्हाला पालथा ठेवायचा आहे. त्याचबरोबर देवी लक्ष्मी भगवान विष्णूंचं स्मरण करून परत ती इच्छा माझी पूर्ण झालेली आहे अशा पद्धतीने तुम्हाला ती इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर एका डब्बीमध्ये तुम्हाला मध घ्यायचं आहे आणि त्या मधामध्ये तुम्हाला हे पान जे आहे तर ते बुडवून ठेवायचं आहे आणि त्याचं झाकण जे आहे तर त्या डब्बीचं लावून घ्यायचं आहे आणि तिथेच देवघरामध्ये ही डब्बी आपल्याला ठेवायची आहे. सात दिवसामध्ये तुम्हाला याचा अनुभव येईल की तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा त्यावरती तुम्ही लिहिलेली आहे तर ती इच्छा तुमची पूर्ण होताना तुम्हाला दिसून येईल. आता तुमची इच्छा पूर्ण झाली की नंतर ही डब्बी जी आहे तर ती तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. मध जे असतं तर ते खूप खूप आपल्या हिंदू धर्मामध्ये त्याला महत्त्व आहे. मधापासनं जे आपण उपाय करतो तर त्याचे प्रभावी उप जे फायदे आहेत तर ते आपल्याला मिळत असतात. मध हे शुक्राच्या संबंधित असतं, शुक्र हा देवी लक्ष्मीच्या संबंधित असतो आणि बेलपत्र आणि ज्या वेळेस मध एकत्र आपण ठेवतो त्यावेळेस भगवान शिवशंकर, विष्णू आणि त्याचबरोबर देवी लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होत असते. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे.
अगदी साधा सोपा हा उपाय आहे, तुम्ही करून बघा, याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो तुम्हाला बघायला मिळेल. तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुमची पूर्ण होईल. घरातील दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी ह्या दूर होतील आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंची अखंड कृपा जी आहे तर ते आपल्यावर वरती होईल. त्याचबरोबर अजून एक छोटासा उपाय तुम्ही या दिवशी करू शकता. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, थोडेसे जव जे असतात ना तर ते घ्यायचे आहे आणि भगवान विष्णूंच्या चरणी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत ते तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि नंतर हे जव तुम्ही एखाद्या गरीबाला दान म्हणून देऊ शकता. हाही उपाय खूप प्रभावी आहे. हाही उपाय तुम्ही करून बघायचा तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.